नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सर्व जिल्ह्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर ती पीक विमा वितरणास सुरुवात झालेली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप गेला आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. अहमदनगर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बीड, हिंगोली, अकोला, वर्धा, परभणी, जालना आणि बुलढाणा या अशा सगळ्या व्यव पूर्ण जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. केंद्र सरकारने किती निधी मंजूर केलेला आहे ना विमा हप्ता ते शेतकऱ्यांचा वाटा हा सरकारने किती वाटा हा हप्त्यात वितरित केलेला आहे, ही सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रलंबित पीक विम्याबाबत सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. नुकसान भरपाई मिळालेल्या तेहतीस टक्के शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्यात आला आहे. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सरकारने वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या संदर्भात आपल्याला राज्य सरकारने सूचना जारी केल्या असून शासनाने पीक विमा कंपन्यांकडे पीक विम्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केली आहे. तर काही पीक विमा कंपन्यांकडे पैसे आहे हे जमा झालेले आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विवल विलंबित पीक विमा रक्कम आता वितरित केली जाईल. अनेक दिवसापासून पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील पुढील दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता आणि उर्वरित विम्याची रक्कम अतिवृष्टीच्या नुकसानीच्या भरपाई म्हणून शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात झाली आहे, असे महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळातील विविध जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण अहवालानुसार नाशिक, अहमदनगरमध्ये धुळे, पड परभणी, बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड व इतर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार या अठरा जिल्ह्यांमध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याचे वाटप सुरू करणार आहे. पीक विम्याची रक्कम दिली जाणार. रब्बी पीक विम्याची रक्कम लागू होणार असून यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यांची विमा कंपनीला वेगवेगळी रक्कम ही दिली आहे. महाराष्ट्रातील खरीप रब्बी हंगामातील पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप करण्यात येत असून काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाबाबत शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी तसेच संबंधित विभागाकडून माहिती मागवण्यात यावी. या काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाच्या मान्यतेनुसार शासनाकडून अधिकृत जी आर करण्यात आले आहेत. खूप तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.